नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करत आहोत देवदर्शनापासून. आम्ही चाललो आहोत श्री क्षेत्र नारायणपूर येथे. पुणे हडपसरपासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती नारायणपूर हे गाव आहे आणि नारायणपूर गावामध्येच एकमुखी दत्त मंदिर खूप प्रसिद्धीस आलेलं आहे बरं का. आणि नक्की सर्वांनी ह्या मंदिराला भेट द्यावी. आपण आता पोहोचलेलो आहोत सासवड घाटात आणि बघू शकता खूप मोठा असा तलाव आहे आणि इथूनच पुढं आहे विठ्ठलाची जी मूर्ती, जे सासवड घाटाचं मेन आकर्षण आहे. सासवड गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती नारायणपूर हे गाव आहे आणि तिथे एकमुखी दत्त मंदिर आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत दत्त मंदिराच्या प्रांगणात. इथे आपण घेतलेलं आहे बेलफूल घेऊन आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या आतमध्ये, जे आहे मंदिराचा मंडप. नवीन वर्षामुळं बरीच गर्दी आहे आणि बरेच भाविक भक्त दर्शनासाठी इथे आलेले आहेत. आणि आम्ही गेलेलो 1 तारखेलाच होतो आणि 1 तारखेला जाऊन आपण दर्शन वगैरे घेतलंय. बघू शकताय भरपूर अशी मोठी रांग आहे. आणि हे आहे दत्त मंदिर, जे आहे मंदिराची मूर्ती आहे ती आहे संगमरवरी दगडाची आणि चार भुज अशी मूर्ती आहे आणि एकमुख दत्त मंदिर जे आहे त्यामुळंच हे प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकता मूर्तीची किती छान अशी कोमल काया आहे, सॉफ्ट अशी छान असं लहान बाळासारखी अशी मूर्ती दिसते आणि मनमोहक अशी मूर्ती आहे. कंटिन्यू मूर्तीकडे बघत राहावं असं वाटतंय.
सासवडला येताना आम्हाला श्री संगमेश्वराचे मंदिर दिसले आणि आम्ही दर्शनासाठी गेलो. दर्शन वगैरे घेतलं. मंदिर खूप जुने आहे आणि दगडी बांधकाम केलेले आहे. दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या परिसरात थांबलो, कारण संध्याकाळच्या वेळी निसर्गरम्य वातावरण आणि सनसेट खूप छान आणि मनमोहक होता. दर्शन झाल्यानंतर बाहेर आलो आणि गाडीवर बसलो तर गाडी पंक्चर झालेली होती. इथून पुढं आम्हाला 2-3 किलोमीटर चालत जाऊन गाडी पंक्चरच्या दुकानात नेऊन ती दुरुस्त करावी लागली आणि असा आमचा गेला आहे नवीन वर्षाचा दिवस. हा व्हिडिओ आहे स्पेशल ईशानच्या बड्डेचा.
तो गाइस, आपको भी ऐसा कमेंट कर देना, लाइक करो और शेयर करो, कमेंट में जय श्री राम लिखो. Bye bye.